वारणा न्यूज मराठी शिंदे शनिवारी अंत्यसंस्कार केले येथील तरुणांनी स्वार्थाने बरबटलेल्या जगात माणुसकी जिवंत असल्याचे दाखवून दिले आष्टा येथील शिंदे मळ्यात वानरांचा कळप आला होता यातील एका वानरावर मोकाट कुत्र्याने हल्ला केला कुत्र्याच्या हल्ल्यात वानर गंभीर जखमी झाले स्थानिक नागरिकांनी कुत्र्याला हाकलून लावले मात्र काही वेळातच जखमी वानराचा मृत्यू झाला ही दुहखदायी घटना समजतात शिंदे मळ्यातील अनेक तरुण घटनास्थळी दाखल झाले पोपट शिंदे जयदीप शिंदे जयवंत शिंदे दत्तात्रय शिंदे कुमार शिंदे मनोज शिंदे सुनील खुडे सागर जगताप अमोल शिंदे सुमित शिंदे यश शिंदे आर्यन शिंदे त्रिशूल शिंदे समर्थ शिंदे यांच्यासह काही तरुणांनी वानराचे विधिवत अंत्यसंस्कार करण्याचे ठरवले यावेळी शिंदे मळ्यातील नागरिक मोठ्या संख्येने जमा झाले काही वेळातच अंत्यसंस्कारासाठी लागणारे सर्व साहित्य तरुणांनी आणले ग्रुप वानरावर तरुणांनी विधिवत अंत्यसंस्कार केले आजच्या स्वार्थाच्या आणि धकाधकीच्या जीवनात या तरुणांनी प्राणीप्रेम तर दाखवलीत शिवाय माणूस की जिवंत असल्याचेही दाखवून दिले दरम्यान आष्टा शहरात आणि मळे भागात मोकाट कुत्र्यांची संख्या वाढली आहे गेल्या आठवड्यात मोकाट कुत्र्यांनी नऊ जणांचा चावा घेतला होता